विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समान अर्थ असणारे वाक्प्रचार कोणकोणते आहेत. वाक्प्रचार म्हणजे काय? भाषेमध्ये एका विशिष्ट पद्धतीने वापरला जाणारा शब्दसमूह म्हणजे वाक्प्रचार. समान अर्थ असणारे वाक्प्रचार म्हणजे काय? तर असे काही वाक्प्रचार ज्यांचा अर्थ समान असतो. उदाहरणार्थ, सूड घेणे, वैर उगविणे या दोन्ही वाक्प्रचारांचा अर्थ होतो बदला घेणे. वेगवेगळ्या परीक्षांमध्ये समान अर्थ असणारा वाक्प्रचार शोधा किंवा समान अर्थ असणारे वाक्प्रचार शोधा असा प्रश्न विचारला जातो. त्यासाठी आपल्याला या व्हिडिओची मदत होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया असेच काही समान अर्थ असणारे वाक्प्रचार. कानोसा घेणे, चाहूल घेणे, अर्थ अंदाज घेणे. खजील होणे, चेहरा पडणे, अर्थ लाज वाटणे. खळगी भरणे, गुजराण करणे, अर्थ पोट भरणे. जीव टांगणीला लागणे, जीव वर खाली होणे म्हणजे काळजी वाटणे. अंगास येणे, गळ्याशी येणे, अर्थ नुकसानाची बाब होणे. डोळे मिटणे, दिवंगत होणे, अर्थ मरण पावणे. जीभ सैल सोडणे, तोंडसुख घेणे, अर्थ वाटेल तसे बोलणे. कानामागे टाकणे, डोळे झाक करणे, अर्थ दुर्लक्ष करणे. डोळ्यात धूळ फेकणे, चकविणे, तोंडाला पाने पुसणे या वाक्प्रचारांचा अर्थ होतो फसवणे. कपाळमोक्ष होणे, गत होणे, अर्थ मरण पावणे. चौपदरी गळा काढणे किंवा गळा काढणे म्हणजे मोठ्याने रडणे. तोंडचे पाणी पळणे, ऊर फाटणे, धाबे दणाणणे, अर्थ घाबरणे. पोटात घाबरा पडणे, पोटात खड्डा पडणे याचाही अर्थ खूप घाबरणे असाच आहे. तोंडात बोट घालणे, नवल वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. दैना उडणे, दात पडणे, अर्थ फजिती होणे. कान पिळणे, खोड मोडणे, अर्थ अद्दल घडवणे. पोटात आग पडणे, पोटात कावळा कोकलणे, अर्थ खूप भूक लागणे.
गट्टी जमणे, मेतकूट होणे, अर्थ मैत्री होणे. काळजात धस्स होणे, भीतीने थरथर कापणे, अर्थ खूप घाबरणे. कान टोचणे, डोळ्यात अंजन घालणे, अर्थ खरमरीत शब्दात किंवा स्पष्ट शब्दात चूक लक्षात आणून देणे. मनास येणे, मान डोलविणे, अर्थ आवडणे किंवा पसंती दर्शवणे. पाचावर धारण बसणे, जीवात जीव नसणे, अर्थ खूप घाबरणे. मूठ दाबणे, हात भिजविणे, अर्थ लाच देणे. आभाळ कोसळणे, आभाळाची कुऱ्हाड पडणे, अर्थ मोठे संकट येणे. धूम ठोकणे, पसार होणे, अर्थ पळून जाणे. खडे चारणे, धूळ चारणे, अर्थ पराभव होणे. कान फुंकणे, कळ लावणे, अर्थ भांडणे लावणे. नाक घासणे, पाय धरणे, अर्थ शरण जाणे किंवा माफी मागणे. रक्त आटवणे, हाडाची काडे करणे, अर्थ खूप कष्ट करणे. रक्ताचे पाणी करणे, घाम जिरवणे, राबराब राबणे, अर्थ खूप कष्ट करणे. हृदय भरून येणे, ऊर भरून येणे, गदगदून येणे, गहिवरून येणे या सर्व वाक्प्रचारांचा अर्थ होतो हृदय भावनेने भरून येणे. हात दाखविणे, तोंडाला पाणी पुसणे, अर्थ फसविणे. अंग चोरणे, माशा मारत बसणे, अर्थ कामचुकारपणा करणे किंवा काहीही काम न करता बसणे. धुळीला मिळणे, नेस्तानाबूत करणे, अर्थ नष्ट करणे किंवा नाश करणे. प्रफुल्लित होणे, डोळ्यांचे पारणे फिटणे, अर्थ आनंदित होणे. नाक मुरडणे, मुंडी फिरवणे, अर्थ नापसंती दाखवणे किंवा नापसंती दर्शवणे. अन्नान्न दशा येणे, अन्नाला मोताद होणे, अर्थ खायला न मिळणे. ओटीत देणे, मांडीवर देणे, अर्थ दत्तक देणे. अंगठा दाखविणे, कानावर हात ठेवणे, अर्थ नाकबूल होणे. भान हरपणे, ब्रह्मानंदी टाळी लागणे, तल्लीन होणे, अर्थ मग्न होणे. खडे चारणे, धुव्वा उडवणे, धूळ चारणे या वाक्प्रचारांचा अर्थ होतो पराभूत करणे.
दोन हात करणे, तोंड देणे म्हणजे संकटांचा सामना करणे. जोड मिळणे किंवा हात देणे म्हणजे मदत करणे. डोळे पाणावणे, डोळे भरून येणे, अर्थ डोळ्यात अश्रू दाटणे. पाणी जोखणे, मागोवा घेणे, अर्थ अंदाज घेणे. तर बालमित्रांनो, हे सर्व वाक्प्रचार आपल्या मराठी बालभारतीच्या वेगवेगळ्या इयत्तांच्या पुस्तकांमध्ये समाविष्ट असलेल्या पाठांमधून घेतलेले आहेत. असेच काही वाक्प्रचार तुम्हालाही सापडतात का ते पहा व खाली कॉमेंट बॉक्समध्ये ते लिहा. हे वाक्प्रचार तुम्ही तुमच्या वहीत लिहून ठेवा व पाठ करा. या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे हे वाक्प्रचार कोणत्या पाठांमधून घेण्यात आलेले आहेत तेही लिहा. निश्चितच वेगवेगळ्या परीक्षांमध्ये देखील तुम्हाला या वाक्प्रचारांचा उपयोग होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व अजून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.